महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या विद्यमाने मुख्यमंत्री चषक आज ठाण्यामध्ये सुरू झालेला आहे. या प्रसंगी इथले स्थानिक आमदार संजयजी केळकर, संजयजी वाघुले, कृष्णा पाटील आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. ठाण्यानं आपल्या परंपरेला अनुलक्षून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांचा आणि खेळाडूंचा उत्साह वाढवला आहे.
ए ठाणे खाली घे ना थोडा यार.
संजयजी वाघुले यांच्या नेतृत्वाखाली ही क्रीडा स्पर्धा म्हणजे कबड्डीची अतिशय यशस्वीपणे पार पडेल आणि सर्वच जण ठाण्याची आठवण मनात ठेवतील आणि आपल्या गावाकडे जातील असा माझा विश्वास आहे.
सर, नवी मुंबईमध्ये देखील कबड्डीच्या सामन्यांची आपण घोषणा केलेली आहे.
हा चांदेरे जे सहकार्यवाह आहेत त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की नवी मुंबईमध्ये अशा प्रकारच्या पुढच्या स्पर्धा व्हाव्यात. मी नवी मुंबईचे प्रथम महापौर संजीव नाईक यांना ही जबाबदारी दिलेली आहे आणि कुठल्याही प्रकारची कमतरता न घडता नवी मुंबईमध्ये अशाच प्रकारची क्रीडा स्पर्धा पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त करतो.
माहित नाही आता मला दिसत नाही काय. आवाज आ रहा की नहीं?
सर, तुमचं 24 तारखेला ठाण्यामध्ये जनता दरबार आहे. सध्या ठाण्याला कचऱ्याची समस्या भेडसावत आहे. तुमच्या माजी नगरसेवकांनीही त्याच्याबाबत निवेदन दिले. तुमच्या जनता दरबारात तरी ठाणेकरांची कचऱ्याची समस्या सुटेल का?
हे बघा, बाब अशी आहे की भविष्यकालामध्ये ह्या MMRD परिसरामध्ये ही समस्या आहे, मुंबईत आहे, फक्त नवी मुंबईमध्ये ही समस्या नाही, कारण नवी मुंबईच्या विकासाचा आराखडा नियोजन आम्ही केलं आणि म्हणून ती समस्या तिथं नाही.
हम थोडा खाली घे ना.
आता पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्कमंत्री म्हणून ठाणा शेवटी आमचं एकेकाळी मी या जिल्ह्याचा 3 वेळा पालकमंत्री होतो, तर शेवटी जनता आपलीच आहे आणि त्या जनतेच्या अडीअडचणी दूर करण्याकरता आम्ही सकारात्मक सगळे काम करू असा विश्वास व्यक्त करतो.
तर तुमच्या जनता दरबार नंतर आता शिवसेना शिंदे गट देखील आता आनंदनगरमध्ये मंगळवारी जनता दरबार घ्यायला लागले,
जनसंवाद.
हे चांगली गोष्ट ऐकून घ्या.
जनसंवाद घ्यायला लागले त्याच्या.
जनता दरबार म्हणजे स्पर्धा नाही, ही जनसामान्यांच्या मनातील भावनांना वाट मोकळी करण्याचा तो एक मार्ग आहे. किंबहुना मी मागच्या वेळेला पण बोललोय की या महायुतीचे प्रमुख पार्टनर भाजप आहे, एकनाथजी शिंदेची शिवसेना, अजितदादांची NCP, या सर्वच मंत्र्यांनी तशा प्रकारचे जनता दरबार घेतले तर जनतेची कामं गतीनं होतील.
हॅलो. यानंतर होणारे सामने पुरुष विभाग क्रीडांगण क्रमांक.
आणि देवेंद्र फडणवीसजींनी म्हटलेलं की महाराष्ट्र आता थांबणार नाही, थांबणार नाही म्हणजे वेडासारखा धावणार नाही, परंतु जनसामान्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी सक्षमतेनं काम करू असाच त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आणि तो आम्ही पूर्ण करू.
तर आमदार हटवण्यासाठी आलो नाही, मात्र उजेड घेऊन आलो. आता
उजेडात हा अंधार अंधार.
आमदारने हो, हे बघा, जो सकारात्मक माणूस असतो ना तो दुसऱ्याला संपवण्यासाठी आलो अशी भाषा करतो, परंतु ज्या माणसाच्या मनामध्ये जनसामान्यांच्याशी प्रेम असतो तो काय बोलतोय, आम्ही उजेड घेऊन, उजेड आला की अंधार आपाप जातो.
नकारात्मक का बोलायचं? आमची भावना एकच आहे की एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. चला, महाराष्ट्र राज्य कबड्डी एसोसिएशन के माध्यम से थाना में मुख्यमंत्री चषक का आयोजन किया गया है.
खाली
संजय जी वाघुले, जो हमारे भारतीय जनता पार्टी के ठाणे शहर के अध्यक्ष है, उन्होंने इस चीज़ की जिम्मेदारी ली है और जिस ढंग से यहाँ पे वातावरण निर्माण हुआ है, ये देखते हुए ये कबड्डी की स्पर्धा शांति से, समाधान से पूरी हो जाएगी, ऐसा मुझे विश्वास है.
और सर, आपने भाषण करते समय जो है थाने को भी कहा है, थाना में आने वाले समय में यही नेताएं होंगे, भले विधायक यही दूसरे रहेंगे लेकिन नेता यही रहेंगे.
नहीं, देखिए, बात ऐसी कि यहाँ पे देखिए कि नेचर का काम है बदलाव. कोई एक इंसान बोलेगा मैं हमेशा रहूंगा तो नहीं. मैं 15 साल पालक मंत्री इस जिला का रहा था, पूरे थाने जिले का, लेकिन बीच में 10 साल मुझे गैप लेनी पड़ी. अभी आज पालघर का जिला पालक मंत्री हूँ.
पालक मंत्री.
कल जाके क्या होगा कोई नहीं बता सकता. जो समाज की सेवा में मन से लगा होगा, समाज उसको ही स्वीकार करेगा. चलो.
सर, लास्ट आखिरी क्वेश्चन, नागपुर का जो है दंगल में जो है बड़े पैमाने पे.
नहीं जाना तो उस बारे में हमारे प्रवक्ता लोग सही ढंग से जवाब दे रहे हैं.